भिवंडी शहर परिसरात MMRD व महानगरपालिकेच्या वतीने ठिकठिकाणी सिमेंट काँक्रिटीकरण रस्त्याचे काम सुरू आहे. मात्र सर्वत्र काम अत्यंत संथ गतीने होत असल्यामुळे त्याचा फटका नागरिक व वाहतूक पोलिसांना बसत आहे. शहरातील प्रभाग समिती 5 अंतर्गत येणाऱ्या कासाळी, नजराना कंपाऊंड, त्याचबरोबर निजामपुरा, खडक रोड, तीनबत्ती या परिसरात MMRDAच्या कामाचा अत्यंत बोजवारा उडाला आहे. अत्यंत रस्ते खराब झाल्यामुळे पादचारी नागरिकांना नाक मुठीत धरून जावे लागत आहे. रस्त्यावर सांडपाणी वाहत आहे, त्यामुळे दुर्गंधी पसरली आहे. खडक रोड परिसराच्या या रस्त्याची तर अत्यंत दुरावस्था झालेली आहे. महापालिका प्रशासन व MMRDAचे अधिकारी लक्ष देत नसल्याची तक्रार नगरसेवक करीत आहे. महापालिकेच्या आयुक्तांनी या प्रकरणी लक्ष घालावे अशी मागणी स्थानिक नगरसेविका ऋषिका प्रदीप राका यांनी केली आहे.
त्यामुळे पूर्णपणे ठाणे जिल्ह्यामध्ये ड्रायरन आणि कोविड वॅक्सिनची आपण पूर्ण तयारी केलेली आहे. इथे आज म्हणजे एकदा लस वॅक्सिन दिल्यानंतर पुन्हा 28 दिवसानंतर दुसरा डोस आहे.
केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार ठाणे जिल्ह्यातील 6 महानगरपालिका व ग्रामीण क्षेत्रात कोरोना लसीकरण ड्राय रन मोहिमेचा शुभारंभ झाला असून या शुभारंभास नगरविकास मंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे, त्याचबरोबर ठाणे जिल्हा अधिकारी डॉक्टर राजेश नार्वेकर उपस्थित होते.
त्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे मला वाटतं की आता जे काही खरं म्हणजे जिल्ह्यामध्ये आपलं प्रमाण देखील कमी होत आहे, परंतु राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या निर्णयानुसार आपल्याला जे वॅक्सिन द्यायचं आहे त्याची एक पूर्ण ट्रायल म्हणजे ड्राय रन आज सुरू झालेलं आहे.
भिवंडी महापालिका कार्यक्षेत्रात सुद्धा या कार्यक्रमाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे.
त्यामुळे पूर्ण सगळे तयारी या ठिकाणी फुलप्रूफ झालेली आहे. यामध्ये कोविडचं संकट अद्याप पूर्णपणे नष्ट झालेलं नाही, त्यामुळे जरी कमी होत चाललं असेल तरी खरं म्हणजे या जिल्ह्यामध्ये आज कोविडच्या रुग्णांची संख्या देखील कमी होते आहे, रिकव्हरी रेट देखील खूप जास्ती आहे, डबलिंग रेट जास्ती आहे, त्याचबरोबर डेथ रेट अगदी कमी होत चाललेला आहे.
जिल्ह्यामध्ये ड्रायरनला देखील सुरुवात झालेली आहे.
परंतु जोपर्यंत हा कोविड शून्यावर येत नाही तोपर्यंत पूर्णपणे काळजी आणि खबरदारी घेण्याची आवश्यकता आहे. राज्याचे मुख्यमंत्री वेळोवेळी उचित निर्णय घेत आहेत आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे संपूर्ण राज्यामध्ये आणि या जिल्ह्यात देखील अंमलबजावणी आम्ही करतो आहे.
तर देवेंद्र फडणवीसनी काल सांगण्यात आलेलं की शेवटचा प्रश्न की वॅक्सिन त्यांनी की गोरगरिबांना कमी, गोरगरिबांना
वॅक्सिन घ्यायचं आता सगळ्यांना वॅक्सिन देणार.
सर, फ्री, सर, हा फ्री
फ्री ऑफ कॉस्ट,
यामध्ये आता
खर्च वॅक्सिनेशनचा
गोरगरिबांना.
आरोग्य विभागाचे कर्मचारी, फ्रंटलाईन वर्कर यांना आपण हे सुरू करतोय.
कर्मचारी जवळपास 60,000 लोक.
जिल्ह्यामध्ये जवळपास 60,000 लोकांना हे कोविडची वॅक्सिन दिली जाईल आणि हा निर्णय घेतलेला आहे राज्य सरकार, केंद्र सरकारने आणि याची सुरुवात खरं म्हणजे खरं आहे ते केंद्र सरकार खरं म्हणजे सगळ्यात राज्यांना सांभाळणारं सरकार आहे आणि त्यांनी करावी, कोविड वॅक्सिनचा खर्च, अशा प्रकारची माफक अपेक्षा ठीक आहे लोकांची आहे.
जिल्ह्यामध्ये ड्रायरनला देखील सुरुवात झालेली आहे.
त्याप्रमाणे राजेश टोपे यांनी देखील तशा प्रकारची भावना आणि मागणी केलेली आहे.
आता ही लसीकरणाची पूर्वतयारी म्हणून आज राज्यात सर्व ठिकाणी ड्रायरन आज सुरू केलेला आहे. आत्ताच माननीय पालकमंत्री महोदयांच्या उपस्थितीत या ड्रायरनचा शुभारंभ आपण ठाणे जिल्ह्यासाठी केलेला आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये आज राज्य शासनाच्या सूचनेप्रमाणे सिव्हिल हॉस्पिटल, नंतर सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल शहापूर आणि दिवे अंजूर PHC म्हणजे ग्रामीण भाग, एक तालुक्याचं ठिकाण आणि एक जिल्ह्याचं ठिकाण, अशा तीन ठिकाणी आपण आज हे ड्रायरन चा हे केलेले आहे, शुभारंभ केलेला आहे.
जिल्ह्यामध्ये ड्रायरनला देखील सुरुवात झालेली आहे.
आणि त्या ठिकाणी 25 जवळपास डमी बेनिफिशरीजना आपण आज हे लसीकरणाची पूर्वतयारी करत आहोत. ठाणे जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजे सर्व राज्यामध्ये देखील पहिल्या टप्प्यामध्ये जे आरोग्याशी निगडीत अधिकारी, वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी आहेत त्यांचं लसीकरण होणार आहे. ठाणे जिल्ह्यात 31 डिसेंबरपर्यंत आपण त्यांची नोंदणी पूर्ण केलेली आहे. जवळपास 59 ते 60 हजार या दरम्यान यांची संख्या आहे. तर पहिल्या टप्प्यामध्ये राज्य शासनाच्या सूचना प्राप्त झाल्यानंतर त्यांचं लसीकरण आपण करणार आहोत.
भिवंडी महानगरपालिकेच्या महापौर प्रतिभा पाटील व महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज आशिया यांच्या आदेशानुसार प्रभाग समिती क्रमांक 5 मध्ये तीनबत्ती व परिसरामध्ये महास्वच्छता अभियान राबविण्यात आले.
मैं करता हूँ सभी हमारे डिपार्टमेंट के हमारे अधिकारी कामगार लोग, आज जो हम लोगों ने संकल्प किया था 2021 का स्वच्छता अभियान 15 दिन का ये काम चालू रहने वाला है। और मैं यकीन से कहती हूँ हमारे सभी कामगार एक अच्छा जुट मिल के काम करेंगे और जो अपनी भिवंडी में जहाँ अस्वच्छता है वहाँ एक अच्छा संदेश लोगों तक पहुँचाएंगे। और मैं लोगों को भी निवेदन करना चाहूँगी कि अपना अपना जो कचरा है वो अपने आजू बाजू या थैलियों में या फिर डस्टबिन में डाल के अपना परिसर स्वच्छ रखे, ऐसा निवेदन सभी लोगों को करूँ।
तालुक्यात काल्हेर नावाचं जे गाव आहे भिवंडीजवळ, त्याच्यामध्ये
भिवंडी तालुक्यातील काल्हेर गावचे शिवसेना शाखाप्रमुख व निवडणुकीचे उमेदवार दीपक म्हात्रे यांच्यावर गोळीबार करणाऱ्या 3 आरोपींना भिवंडी गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक होनमाने यांच्या विशेष पथकाने अटक केली आहे.
एक दीपक म्हात्रे आणि त्याची पत्नी मीनल म्हात्रे हे रात्री 2:30च्या सुमारे त्यांच्या घराच्या इथं त्यांनी दारू पिली होती. आणि गाडी घेऊन घेतली होती. पाहणी करत असताना
ठाणे पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर, सह आयुक्त सुरेश मेखला, गुन्हे शाखेचे अप्पर आयुक्त संजय एनवार, पोलीस उपायुक्त लक्ष्मीकांत पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त किसन गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली ही धडक कारवाई करण्यात आली.
दोन मोटरसायकलवर आले आणि त्या मोटरसायकलच्या 3 जण बाहेर निघाले. मुळे त्या गाडीला अडवून इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर आपण जर पाहिलं तर हा एक महत्त्वाचा इन्सिडेंट होता, कारण वॉर्ड क्रमांक 3 याच्यामध्येच त्या दीपक म्हात्रे जे काही आहेत तर ते स्वतः तिथे उभे आहेत आणि ते शिवसेना पक्षाचे सदस्य म्हणून त्या ठिकाणी उभे होते. त्याचबरोबर तिथे आणखी इतर पक्षाचे उमेदवार आणि त्यांची आघाडी पण त्या ठिकाणी होती. त्यामुळे लोकल लेवलला मोठ्या प्रमाणावरती याच्यामध्ये कतल किंवा चुरस अशी ही या.
भिवंडी निजामपूर शहर महापालिकातर्फे आज कोविड लसीकरणची ड्राय रन घेण्यात आली होती.
भिवंडी महानगरपालिका कार्यक्षेत्रात कोरोना लसीकरण ड्राय रन मोहिमेचा शुभारंभ महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज आशिया यांच्या उपस्थितीत करण्यात आला.
त्याच्या अंतर्गत शाळा क्रमांक 70 कोंडाची वाडी या ठिकाणी 25 आशा वर्कर, ANM worker आणि आरोग्य वर्कर यांच्या लसीकरणाची ड्राय रन करण्यात आली होती.
मुख्य वैद्यकीय अधिकारी के.
त्याच्या सर्व जसं शासनाकडून निर्देश आले होते त्याप्रमाणे वेगवेगळे रूम्समध्ये त्यांचे कसं अरेंजमेंट होणार आहे, OTP त्यांच्या जे कोविडचा सॉफ्टवेअर आहे, ॲप आहे, त्याचा कसा यूज करायचा आहे त्याच्याबाबत सगळे इश्यूज आज सगळे आरोग्य यंत्रणा, वैद्यकीय अधिकारी सगळे लोकांनी त्या ठिकाणी बघितली आणि त्याप्रमाणे भिवंडी शहर आणि महापालिकातर्फे कोविड वॅक्सिनेशनसाठी सगळी तयारी करण्यात आलेली आहे आणि जसं शासनाचे निर्देश येतील त्याप्रमाणे पुढची कारवाई करण्यात येईल.
आर. थोरात, डॉक्टर जयवंत धुळे यांच्यासह मान्यवर डॉक्टर व कर्मचारी अधिकारी यावेळी उपस्थित होते.
धन्यवाद.
डिसोजा यांचे एकदा जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया.
ठाण्यातील कोपरी पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक ममता डिसोजा यांचा विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नवदुर्गा कार्यक्षम वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून नुकताच ठाण्यामध्ये गौरव करण्यात आला.
खरं म्हटलं तर कोपरी दलातील लेडी सिंघम म्हणून यांना ओळखले जाते. त्यांनी केलेलं कार्य अलौकिक आहे. त्या कार्याला आज मानाचा मुजरा आम्ही या क्षणी करत आहोत.
त्यामुळे मान्यवर नागरिक व पत्रकार संघाने त्यांचे अभिनंदन केले आहे.
यानंतरच्या सत्कार मूर्ती डॉक्टर शिल्पा भोईर, कोपरी प्रसूतिगृहात गर्भवती महिलांसाठी सिझरिंग शस्त्रक्रिया 2016 पासून सुरू करून ठाणा महानगरपालिकेच्या छत्रपती
भिवंडीत 6 जानेवारी रोजी पत्रकार दिन संपन्न झाला.
पंचायत समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने 6 जानेवारी पत्रकार दिनानिमित्त आज सन्माननीय सर्व पत्रकार बंधूंचा गौरव सत्कार समारंभ आयोजित केला आहे.
यावेळी भिवंडी शहर व ग्रामीण भागात सर्व सन्माननीय पत्रकार उपस्थित होते. त्यांचा मान्यवरांचा गौरव सत्कार करण्यात आला. महानगरपालिकेत सुद्धा भिवंडी प्रेस क्लबच्या वतीने पत्रकार दिन साजरा करण्यात आला.
त्याबद्दल मी सन्माननीय व्यासपीठाचे आणि सर्व पत्रकार बंधूंचे अभिनंदन करतो. आजच्या या कार्यक्रमाचे आपले उपाध्यक्ष भिवंडी पंचायत समितीच्या राबिया भुरे मॅडम, साबिया मॅडम, गट विकास अधिकारी डॉक्टर प्रदीप घोरपडे साहेब, आमचे मित्र आणि ठाणे जिल्ह्याचे शिवसेनेचे नेते, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष इरफान भुरे साहेब, आमचे मित्र राजन काबाडीजी, आमच्या पत्रकार संघाचे सचिव रतन तेजे मोहिते साहेब, आमच्या पत्रकार संघाच्या अध्यक्षा कुसुमताई देशमुख, प्रेस क्लबचे अध्यक्ष संतोष चव्हाण साहेब, आमचे मित्र संजय भोईर, पंढरीनाथ कुंभार, किशोर पाटील, दीपक हिरे, राजेश दळवी जनाब आणि सर्व सन्माननीय पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खरोखरच आपल्या
सन्मान करतोय. त्यानंतर सन्मान करतोय. त्यानंतर आचार्य सुरेशपाल यादव. सुनील यादव.
या वर्षभरात आनंदाचा दिवस म्हटलं भुरे साहेब तर पत्रकार दिन असतो. त्यामुळे आजच्या दिवशी आपण बघितलं असेल अनेक सन्माननीय पत्रकार आले, हे नुसते गौरवाला नाही आले तर आपले विचार ऐकण्यासाठी आलेले आहेत. आपण पाहिलं असेल 2020 मध्ये
आचार्य सुरेशभाई यादव
फार मोठं भयंकर संकट आपल्या देशावर आलं आणि त्या संकटाचा सामना प्रत्येकाला करावा लागला.
यानंतर
अनेक पत्रकार कोरोनामध्ये काम करत असताना दुर्दैवाने आजारी पडले तर अनेकांचा मृत्यू झाला.
केलं ते ज्येष्ठ पत्रकार संजयजी भोईर
या प्रमाणामध्ये सर्वसामान्य माणूस जसा भरडला गेला तसा पत्रकारही फार मोठ्या प्रमाणात भरडला गेला.
केलं ते ज्येष्ठ पत्रकार संजयजी भोईर.
हे संकट अजूनही कायम आहे, तरीसुद्धा सर्व पत्रकार दिवस रात्र मेहनत घेऊन आपलं काम करीत आहेत. ही फार कौतुकास्पद बाब आहे. आज देशामध्ये चौथा आधारस्तंभ म्हणून पत्रकार मिरवला जातोय, पण खरी परिस्थिती आपण जर खोलामध्ये जाऊन विचार केला आणि बघितलं तर पत्रकारांसारखी दुर्दैवी अवस्था नाही, अपवाद वगळता.
अनेक सन्मान करतो. यानंतर चला यानंतर
आज तलवारीवर धार जशी असते त्याचप्रमाणे पत्रकार आपली सर्व कुटुंब सामावून आपले हे काम करत असतो.
अनेक आचार्य सुरेशभाई यादव
ऊन, पाऊस, थंडी अशा कोणत्याही ऋतूचा सहभाग असताना सुद्धा पत्रकार नेहमी दिवस रात्र काम करत असतो. आज आपण बघितलं असेल प्रिंट मीडियाच्या तोडीला इलेक्ट्रॉनिक मीडिया आला आहे, त्यामुळे हे स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येकाची पुढे जाण्याची घाई झालेली आहे. थांबण्याचं कोणाला भानच राहिलेले नाहीये. आत्ताच माझ्या काही मित्रांनी सांगितलं की या पत्रकारितामध्ये काही अवगुण आलेले आहेत, जरूर आलेले आहेत, परंतु ते दूर करण्याचं पत्रकारांचं जसं काम आहे तसं आपल्यासारख्या सन्माननीय लोकांचं सुद्धा काम आहे की अशा लोकांना या क्षेत्रापासून दूर ठेवून त्यांना धडा शिकवणं गरज आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगले आणि वाईट असे व्यक्ती असतातच, परंतु आपण त्यातून चांगलं काय शिकता येईल हे बघितलं पाहिजे.
आचार्य सुरेशभाई यादव
आज आपण बघितलं असेल की ज्येष्ठ कुठला राजकीय पक्षाचा पुढारी असेल तर दुनियाभरच्या त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा वगैरे देण्यासाठी रांगा लागतात, परंतु आज बघितलं मला खूप आनंद झाला की आज पंचायत समितीच्या वतीने आपण सर्वांनी पुढाकार घेतला आणि पत्रकारांचा गौरव ठेवला.
यानंतर
या फार आनंदाची बाब आहे. इथं प्रत्येक जण छातीवर हात ठेवून प्रत्येक जण बोलेल की मला किती लोकांचे फोन आले शुभेच्छा आणि किती लोकांचे मेसेज आले, कारण पत्रकारांना फार कमी लोक आपल्या फक्त कामापुरतं वापरतात, बाकी काही त्यांना काही घेणं देणं नाही. आज समाजामध्ये विकास घडवण्याची जी ताकद पत्रकारांमध्ये ती इतर कोणामध्ये नाही. आज भिवंडी शहर म्हणा, भिवंडी ग्रामीण म्हणा, जो विकास झाला आहे त्या विकासामध्ये सर्वात मोठा हात हा पत्रकारांचा आहे. राजकीय पक्षाचे जरी पुढारी बोलत असतील की आम्ही विकास घडवला, तरी त्या विकासामध्ये पत्रकारांचा सर्वात मोठा हात आहे असा माझा स्वतःचं मत आहे आणि दावा सुद्धा आहे.
आचार्य सुरेशभाई यादव, आचार्य सुरेशभाई यादव,
आज ग्रामीण भागामध्ये जी अवस्था आहे त्याकडे सुद्धा पत्रकारांनी लक्ष देणं गरजेचं आहे. आज आपण पाहिलं शहर जसं विकासाकडे झेप घेत आहे त्याचप्रमाणे भिवंडी ग्रामीण हा सुद्धा विकास कामाकडे झेप घेत आहे.
आचार्य सुरेशभाई यादव, आचार्य सुरेशभाई यादव
MMRDAच्या माध्यमातून आपण पाहिलं असेल 53 गावांचा विकासाचा एक आराखडा तयार झालेला आहे.
करतो. त्यानंतर
मेट्रोसारखी ट्रेन भिवंडीमध्ये येत आले.
आचार्य सुरेशभाई यादव,
आज जगाच्या नकाशावर यंत्रमागाचं शहर म्हणून भिवंडी ओळखलं जातं, परंतु आज त्याच्या पुढे सुद्धा भिवंडी आता मेट्रोपॉलिस सिटी म्हणून ओळखली जाणार आहे आणि तसं काम भिवंडीमध्ये चालू आहे.
यानंतर अनेक
आणि याचं सर्व श्रेय मी भिवंडीतील सन्माननीय पत्रकारांना देतो, राजकीय पक्षाचे पुढारी आहेत, प्रशासकीय अधिकारी आहेत, पोलीस आहे, या सर्वांना देतो. परंतु पत्रकार हा सर्वश्रेष्ठ आहे, सर्वश्रेष्ठ आहे आणि आगामी काळात सुद्धा राहणार आहे. आजच्या या कार्यक्रमानंतर पुन्हा एकदा सर्व पत्रकार बंधूंना, माझ्या मित्रांना मी शुभेच्छा व्यक्त करतो. सन्माननीय व्यासपीठाला सुद्धा धन्यवाद.
या.